तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे अथर्व Bhau_Jadhav या यूट्यूब चॅनलवरती. तर आज एक आनंदाची बातमी तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे आपली जी XUV सातशे आहे त्यांनी आज आपल्याला तेवीस पॉईंट दोन याचा ॲव्हरेज दिलेला आहे, जो खरंच दुर्मिळ आहे. कारण वीसचा ॲव्हरेज तुम्ही ऐकला असेल, जो खरंच तो पण दुर्मिळ आहे, त्याला पण पूर्ण करणं एक खूप मोठी गोष्ट असती. परंतु आज आम्ही जो वीसचा आकडा होता तो पण ओलांडलेला आहे आणि त्याची स्टोरी आता माझ्या भावाने ठेवली होती, तीच तुम्हाला दाखवणार आहे. आपण शूट केली होती तर तुम्हाला दाखवतो आता. खरंच म्हणजे आनंदाची बातमी आमच्यासाठी, कारण आमची जी फोर व्हीलर आहे एवढा ॲव्हरेज देते चांगला, ती खरंच आम्हाला म्हणजे आम्ही केअर करतोय चांगली, याचं प्रतीक येते. तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण एन्जॉय करा. हा व्हिडिओ काही जास्त मोठा नसणार आहे, तर बघा भावांनो.
तर भावांनो, आत्ता तुम्ही आपली XUV सातशे बघू शकता. तर आत्ता माझा मोठा भाऊ गाडी चालवतोय आणि एकवीस पॉईंट चारचा ॲव्हरेज दिसत आहे, जी खरंच म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी बोललो होतो की आम्ही तेवीसचा आकडा देखील ओलांडला होता, ती पण खरी गोष्ट आहे. हा व्हिडिओ थोडा लवकर बनवला होता म्हणून असं वाटतंय, तर बघू शकता तुम्ही.